मराठी व्याकरण हे नाव ऐकलं की अनेकांना थोडं अवघड वाटतं, नाही का? पण आज आपण एका तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने हेच कोडं सोपं करून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
हो, खरंय. मराठी व्याकरण म्हणलं की बहुतेकदा डोळ्यासमोर काय येतं? तर नियम आणि अपवादांची एक भली मोठी यादी. असं वाटू लागतं की आपण कुठल्या तरी कधीही न संपणाऱ्या जंगलातच हरवलो आहोत. पण थांबा, एका तज्ज्ञांच्या मते ना ही भीती पूर्णपणे अनावश्यक आहे. त्यांच्या एका उजळणी व्याख्यानात त्यांनी खूप छान गोष्ट सांगितली आहे. व्याकरण म्हणजे काही पाठांतर नाहीये, ती एक सुंदर, एकदम लॉजिकल सिस्टम आहे. आपल्याला फक्त ती समजून घ्यायची गरज आहे. प्रश्न येतो की सुरुवात कुठून करायची? तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट जी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे व्याकरणातले वेगवेगळे टॉपिक्स हे सुटे नाहीत. उलट ते एका साखळीसारखे एकमेकात गुंतलेले आहेत. म्हणजे एक गोष्ट समजली की पुढची आपोआपच सोपी होत जाते.
आता बघा, उदाहरणच घेऊया. संधीचे नियम हे बऱ्याच जणांना अवघड वाटतात, पण गंमत अशी आहे की जर वर्णविचार म्हणजे भाषेचे जे मूळ ध्वनी आहेत ते जर पक्के असतील ना, तर संधीचे नियम समजायला अक्षरशः सोपे जातात.
अगदी खरंय. पाया पक्का असेल तर इमारत मजबूतच होणार.
चला तर मग आता ह्या साखळीतला एक सगळ्यात महत्वाचा दुवा बघूया. खरं तर ही एक अशी युक्ती आहे जी एकदा जमली ना की व्याकरणातल्या पुढच्या बऱ्याच गोष्टी अगदी सोप्या होऊन जातात. आणि ती युक्ती आहे वाक्यातला कर्ता आणि कर्म बरोबर ओळखणं. आणि ह्यासाठी त्या तज्ज्ञाने एक भन्नाट युक्ती सांगितली आहे. नियम इतका सोपा आहे की जर वाक्याचा कर्ता सजीव नाही, म्हणजे व्यक्ती किंवा प्राणी नसून एखादी निर्जीव वस्तू आहे, तर डोळे झाकून सांगता येतं की त्या वाक्यात कर्म असणारच नाही. कमाल आहे ना?
हे बघा, किती सोपं झालंय. या एका छोट्याशा युक्तीमुळे कर्ता आणि कर्म ओळखताना जो सगळा गोंधळ उरतो ना, तो पूर्णपणे टाळता येतो. वाक्य अचूक समजून घेण्यासाठी हे एक जबरदस्त साधन आहे, खरंच.
ओके, तर आता कर्ता कर्म ओळखता यायला लागलंय. मग पुढची पायरी काय? तर वाक्य जोडण्याची. आपल्याला वाटतं की मोठी गुंतागुंतीची वाक्य बनवणं खूप अवघड असेल, पण गंमत अशी आहे की हे सगळं फक्त दोन फक्त दोन प्रकारच्या जोडशब्दांवर म्हणजे उभयान्वयी अव्ययांवर अवलंबून आहे. या दोनच प्रकारांनी अख्खी वाक्यरचना तयार होते. एकतर दोन स्वतंत्र सारख्याच महत्वाच्या वाक्यांना जोडून संयुक्त वाक्य बनतं, नाहीतर एका मुख्य वाक्याला दुसऱ्या कमी महत्वाच्या वाक्यांची जोड देऊन मिश्र वाक्य तयार होतं. बस, इतकंच हे सगळं.
आता जरा व्याकरणाच्या एका वेगळ्याच आणि खरं सांगायचं तर खूपच इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. त्याचं नाव आहे शब्दशक्ती. म्हणजे काय, तर एकच शब्द कसा तीन वेगवेगळ्या लेव्हल्सवर, तीन वेगवेगळ्या प्रकारे आपला अर्थ दाखवू शकतो, हे आपण पाहणार आहोत.
यातली पहिली आणि सगळ्यात सरळ शक्ती आहे अभिधा.
अभिधा म्हणजे शब्दाचा डायरेक्ट डिक्शनरीमधला अर्थ, दुसरं काहीच नाही. समजा मी एक साप पाहिला असं म्हटलं, तर यात साप म्हणजे तो सरपटणारा प्राणी. विषय संपला.
आता दुसरी शक्ती आहे व्यंजना. इथे थोडी गंमत आहे. शब्दाचा मूळ अर्थ तसाच राहतो, पण त्याच्या सोबत एक दुसरा सुचवलेला अर्थ पण येतो. जसं की समाजात असले साप ठेचून काढले पाहिजेत. इथे साप म्हणजे प्राणी हा अर्थ आहेच, पण त्याचबरोबर त्याचा रोख कपटी दुष्ट माणसांकडेही आहे. म्हणजे दोन्ही अर्थ सोबत येतात.
आणि तिसरी शेवटची शक्ती आहे लक्षणा. ही कधी वापरली जाते? तर जेव्हा शब्दाचा सरळ अर्थ घेणं शक्यच नसतं, म्हणजे ते लॉजिकलच वाटत नाही. उदाहरणार्थ, ती मुलगी साप आहे. आता हे शक्य आहे का? नाही. मुलगी खरोखरच साप असू शकत नाही. म्हणून आपल्याला त्याचा लाक्षणिक अर्थ घ्यावा लागतो, म्हणजे ती कपटी किंवा धोकेबाज आहे. पण आता एक प्रश्न येऊ शकतो की ही लक्षणं नेमकी ओळखायची कशी? कारण कधीकधी यात गोंधळ होऊ शकतो. पण काळजी करायचं कारण नाही, यासाठी सुद्धा एक सोपी कसोटी आहे.
ही टेस्ट एकदम सोपी आहे. फक्त स्वतःला विचारायचं, या वाक्याचा सरळ शब्दशः अर्थ घेणं शक्य आहे का? जर उत्तर नाही असं आलं तर समजून जा तिथे लक्षण आहे. जसं की आम्ही गहू खातो. आता विचार करा, आपण खरंच अख्खे गहू खातो का? नाही ना, आपण गव्हापासून बनवलेली चपाती किंवा भाकरी खातो. हा झाला त्याचा लाक्षणिक अर्थ. तर मग आतापर्यंत आपण जे काही मुद्दे पाहिले ते सगळे एकत्र केले की व्याकरणाकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन तयार होतो.
म्हणजे थोडक्यात काय, तर व्याकरणाला नियमांची यादी म्हणून पाठ करत बसू नका. त्याऐवजी त्याला एक जोडलेली साखळी म्हणून बघा. कर्ता कर्म ओळखायला शिका, त्यासाठी सोप्या युक्त्या वापरा. वाक्य कशी बनतात याची ती दोन मूळ तत्व समजून घ्या आणि हो, शब्दांच्या वेगवेगळ्या अर्थांनाही ओळखा. असं केलं की व्याकरण खरंच सोपं वाटायला लागतं.
तर मग आता व्याकरणाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन नक्कीच बदलू शकतो. त्याला नियमांचं एक जड पुस्तक मानण्याऐवजी एक कोडं किंवा एक सांकेतिक भाषा म्हणून पाहिलं तर, जी आपल्याला उलगडायची आहे. आणि खरं तर हेच व्याकरणावर प्रभुत्व मिळवण्याचं खरं रहस्य आहे.